शहरात ठिकठिकाणी वाचन करतानाच ऐतिहासिक महत्त्व असलेल्या अप्पा बळवंत चौकातही शांतता पुणेकर वाचत आहे हा उपक्रम राबवण्यात आला. त्यात पुस्तक विक्रेते, वर्तमानपत्र विक्रेते, विद्यार्थ्यांसह साहित्यिक, विविध क्षेत्रातील मान्यवरही सहभागी झाले होते. या उपक्रमाला आमदार चंद्रकांत पाटील, अभिनेते प्रवीण तरडे यांनी उपस्थिती लावली होती. या उपक्रमासाठी अप्पा बळवंत चौकाचे सुशोभीकरण करून वाचकांच्या सोयीसाठी ठिकठिकाणी वाचन व्यवस्था करण्यात आली होती.
केंद्र सरकारची ऑफिशियल एक रचना आहे. हा एका अर्थाने पब्लिक ट्रस्ट आहे, पण केंद्र सरकारच्या उच्च शिक्षा खात्याच्या अंतर्गत हा एनबीटी ट्रस्ट येतो, ज्याला एक I A S अधिकारी चेअरमन असतो, I A S अधिकारी एम डी असतो. गेल्या वर्षीपासून पुण्यामध्ये ज्या वेळेला नॅशनल बुक ट्रस्टचा बुक फेस्ट म्हणजे पुस्तक प्रदर्शन, तर पुस्तक प्रदर्शन म्हटल्यानंतर दहा स्टॉल समोर येतात, तर दोनशे स्टॉल होते आणि यावर्षी सहाशे. त्याला मिळालेले जे I S आहेत ते कर्नल आहेत. त्या कर्नल मलिकाची भेट झाल्यानंतर लक्षात आलं की सैन्यामध्ये जे मिळेल त्याचं सोनं करण्याची सवय लावलेली असते. या आमच्या मलिकाने या एनबीटीचं सोनं केलं. पण काश्मीरमध्ये झाला आता एक बुक फेस्ट, प्रचंड पुस्तकं विक्री केली, प्रचंड पुस्तकाचे प्रकाशन झाले. तसा गेल्या वर्षी त्याने धर्मेंद्र प्रधान केंद्रीय मंत्र्यांच्या थ्रू राजेश पांडे नावाचे जे महाराष्ट्राचे बीजेपीचे सरचिटणीस आहेत त्यांना हा विषय दिला की तुम्ही पुण्यात करा. भीत भीत आम्ही पुण्यात केला. अकरा कोटी रुपयाची पुस्तकं विक्री केली, साडेआठ लाख लोकांनी भेट दिली. आणि मग पुस्तक प्रदर्शन नव्हतं, पुस्तकाची प्रकाशन, पुस्तकावर परिसंवाद, सांस्कृतिक कार्यक्रम, मजा आली. त्याच्यातून एनबीटीचा जे चेअरमन आहेत डॉक्टर मिलिंद मराठे. मिलिंद मराठे विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, व्हेरी ब्रिलियंट मॅन. त्यांनीही अध्यक्ष झाल्यापासून याचं सोनं केलंय. त्यांनी यावर्षी आता प्रस्ताव मांडला की इसको बडा करेंगे. यावेळेला सहाशे स्टॉल असूनही तीनशे जण वेटिंगवर आहेत. तर गेल्या वर्षीच्या अकरा कोटी सेलच्या तुलनेमध्ये पन्नास कोटीचं सेल होईल असा माझा अंदाज आहे. कारण आजच लोकमतने पण डिक्लेअर केलं की तरुणांनी, कॉलेज तरुणांनी पाचशे ओळी लिहायच्या आणि त्याच्यामध्ये भाग घेतल्याबद्दल दोनशे का शंभर रुपयाची पुस्तकं ते देणार आहेत, फ्री ते कुपन देणार आहेत. आणि पहिला नंबर ज्याचा येईल त्याला पंचवीस हजाराची पुस्तकं देणार. राजेश पांडेने मला आग्रह धरला की आपण संपादकांना पंचवीस हजाराच्या पुस्तकाचं कुपन देऊ, त्याला मी मान्य केलं. तर दहा का बारा संपादकांना आम्ही पंचवीस हजाराचे कुपन देणार आहोत. माझी जी फिरती ग्रंथालय चालतात तीन, त्याच्यावर आम्ही म्हटलेलं आहे की तुम्ही शंभर रुपयाचं कुपन आमच्याकडून फ्री घ्या, तिथे जाऊन पुस्तकं घ्या आणि शंभर रुपये तुम्हाला प्रकाशकाच्या डिस्काउंट व्यतिरिक्त मिळेल. हजारो लोक ते कुपन घेत आहेत.